नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणी मार्केटमध्ये टॉपच्या एचएफ गाई खरेदी करायची असेल, पहिल्या दुसऱ्या जापेला कमीत कमी वीस पंचवीस तीस लिटरवाल्या टॉपच्या गाई, तर आपण शकील भाऊ यांचा नंबर टाकलेला आहे. जिजामाता डेअरी फार्मच्या माध्यमातून तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. बाजार बुधवारी असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार तीन चार वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर मित्रांनो, या ठिकाणी जर चांगल्या गाई खरेदी करायची असेल, चांगला व्यवहार करून घ्यायचा असेल आपल्याला, तर आपले शकील भाई यांच्याशी संपर्क साधून तुम्ही एकदा नक्की लोणी मार्केटमध्ये यांच्याशी गाई खरेदी करा. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तसा नंबर टाकलेला असतो. समजा मित्रांनो, जर तुम्हाला बाजारामध्ये आ, म्हणजे येता आलं नाही काही कामानिमित्त, तर तुम्हाला आठ दिवस ते त्यांच्या गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. पाहू शकता गायींची क्वालिटी. तर किंमत म्हटलं गेलं मित्रांनो, या ठिकाणी जशी गाय तशी किंमत असते. अं, वीस लिटरवाली पण असते, पंचवीस तीस, जशी गाय तशी किंमत या ठिकाणी आपल्याला द्यावी लागते. आता बाजार खूप मोठा आहे, बाजारामध्ये भरपूर गाय आलेले असतात. हलकी असते गाय किंवा भारी पण असते आणि आपल्या वातावरणामध्ये सूट होणारी कमी टक्केवारीची पण गाय असते. म्हणून मित्रांनो, तुम्ही समक्ष जा, त्या ठिकाणी व्यवहार करा आणि त्यांचा व्यवहार कसा आहे ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. एक नंबर व्यवहार आहे चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांच्या नावावर भरपूर अं, त्या ठिकाणी शेतकरी बांधव येतात गाई खरेदी करण्यासाठी. तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला प्युअर क्वालिटीच्या गाई भेटेल. व्हिडिओमध्ये पाहू राहील तुम्ही, गायींची क्वालिटी एकदम नंबर वन असणार आहे. व्यवहार चांगला आहे. शेतकरी बांधवांना व्यवस्थित पावती बनवून देतात, गाडी बनवून देतात. अंगाची साड्याची बोली असते गाभान गाईची, जनलेली असेल तुम्हाला त्या ठिकाणी पिडून वगैरे देतात ते. म्हणजे शेतकरी बांधवांना काहीच प्रॉब्लेम येत नाही, चेक करून देणार आहे पूर्ण खात्रीशीर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून शकील शेठ यांच्याकडे नक्की जा. व्हिडिओ कसा वाटला शेअर करा शेतकरी बांधवांपर्यंत. आणि आता सध्या बाजार खूप चांगले भरत आहेत, सुंदर बाजार आहे आणि लोणी मार्केट बाजार म्हटलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये नंबर वन बाजार आहे. या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून एम पी, गुजरात, हैदराबाद, तेलंगणा, आपल्या महाराष्ट्रातून भरपूर शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात. जर तुम्ही एक दिवस आधी आले तर तुम्हाला त्या ठिकाणी आपली साई संस्थांमध्ये शिर्डीमध्ये राहण्याखाण्याची सोय उपलब्ध असते. सकाळी तुम्ही आरामात आंघोळ वगैरे करून त्या ठिकाणी बाजारामध्ये सकाळी आठ साडेआठ नऊला पण आले तुम्हाला निवांत या आणि त्या ठिकाणी तुम्हाला जी गाय आवडेल ती व्यवस्थित खरेदी करून देणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.